अंबाजोगाई शहरातील ज्येष्ठ पत्रकार तथा साप्ताहिक सांज पाखरूचे संपादक अशोक काका गुंजाळ यांच्या अमृत महोत्सवी अभिष्ट चिंतन सोहळ्यात माजी उपनगराध्यक्ष तथा समाजसेवक शेख नबी सेठ व त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका श्रीमती रिजवाना बेगम शेख नबी यांनी सपत्नीक सत्कार केला व अशोक काका गुंजाळ यांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या. अशोक काका गुंजाळ व माजी उपनगराध्यक्ष शेख नबी सेठ यांची गेल्या 4 दशकापासूनची मैत्री आणि स्नेहाचे संबंध आहेत. राजकारण व समाजकारण करीत असताना दोघांनीही मैत्रीत व स्नेहामध्ये कधी अडसर निर्माण होऊ दिला नाही. अंबाजोगाई शहराच्या राजकीय व सामाजिक चळवळीत सहकारी म्हणून प्रदीर्घ काळ एकमेकांचा सहवास राहिलेला आहे. ज्येष्ठ पत्रकार अशोक काका गुंजाळ यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस अंबाजोगाई शहरातील हॉटेल ईट अँड स्टे या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात माजी उपनगराध्यक्ष शेख नबी सेठ व त्यांच्या पत्नी श्रीमती रिजवाना बेगम शेख नबी यांनी वाढदिवसाच्या निमित्तानं सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.